स्वागत आहे. मैत्रिणींनो, श्रावण सोमवाराचा आज पहिला सोमवार. सगळ्या महिलांना श्रावण महिन्याच्या तसेच श्रावण सोमवाराच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी खास व्हिडिओ याच्यासाठी तुम्हाला आज तयार केलेला आहे किंवा दाखवत आहे की मी मागे एक पोस्ट टाकली होती, व्हिडिओ टाकला होता की एकाच कस्टमरचे 10 ब्लाऊज आहेत, तर ते मला शिवायचे आहेत. तर ते मी तुम्हाला पीस दाखवले होते, तर ते आज पीस मी ते पूर्ण शिवून कंप्लीट केलेले आहेत. तर ते दाखवायसाठीच मी तुम्हाला आज खास तुम्हाला हा व्हिडिओ तयार केलेला आहे की आज मी पूर्ण 10 ब्लाऊज कंप्लीट केलेले आहेत. तर ते मी आज तुम्हाला पूर्ण साधेच आहेत, काही एवढे विशेष असे नाही आहेत, पूर्ण साधे, कारण माझ्या आईच्या वयाच्या आहेत त्या आणि त्यांना एकदम साधा लुक आवडतो, जास्त फॅन्सी वगैरे अजिबात आवडत नाही, जास्त मोठा गळा किंवा डीप गळा असा काहीच आवडत नाही, त्यांना एकदम साधे ब्लाऊज पाहिजे होते. तर त्यांनी हे महिना ते 1.5 महिना झाला मला दिलेले होते, तर ते आज मी फायनली कंप्लीट केलेले आहेत, कारण श्रावण महिना लागला आणि इथून पूर्ण सण सुरू होतात, तर त्यांना पाहिजे होते. त्यामुळं मग मी म्हटलं चला आता लवकर लवकर कंप्लीट केलेले बरे, जास्त अर्जंट काय पाहिजे नव्हते असे त्यांचे. 2 महिने झालं टाकले होते, पण माझ्याकडूनच झालं नाही ते. अर्जंट आलं की ते अर्जंट द्यायचं, मग त्यांचं एक एक काढायचं, असं काम केलेलं होतं मी. तर ते मी आज तुम्हाला दाखवते कशा प्रकारे स्टिच केलेले आहेत. पूर्ण पायपिंगचेच आहेत, जे गळा डिझाईन वगैरे काहीच नाहीये. फक्त हा एक मी कॉलरचा टाकला आहे. त्यांना कॉलरचे गळे थोडेसे आवडतात, कॉटनच्या साड्या वगैरे असतात ना त्यांच्या, मग त्याच्यावरती त्यांना असं कॉलरचे ब्लाऊज आवडतात, म्हणून मग मी हा एक फक्त एकच असं सॅम्पल म्हणून शिवलेला आहे की बघा तुम्हाला आवडतो का ते. त्यामुळे मग मी हे पहिला दाखवते तुम्हाला की हा कॉलरचा आणि 3/4 साईजच्या ह्या स्लीव्ज आहेत शिवलेल्या, आणि याची उंची पूर्ण घेतलेली आहे बघा मी 16 इंच, कारण कॉलर असल्यामुळे थोडंसं बॅक साईडला गळ्याला डिझाईन वगैरे नाही आहे, त्यामुळं मग पाठीमागचा गळा पूर्ण झाकून गेला, त्यामुळं मग छातीचं माप जास्त पडतं, त्यामुळं मग मी पूर्ण उंची आणि याची थोडीशी छाती जास्त घेतलेली आहे, थोडंसं माप जास्त टाकले कारण घालून पाहायला आणि नंतर थोडासा लूज वगैरे झाला तर मग त्याला फिटिंग करता येते. पॅक झाला तर मग असं वाटतं की एक तर कॉलर आणि फिटिंग झाली की मग ते गुदमरल्यासारखं होतं. आणि हा पिंक कलरचा आहे बघा, तर ह्याला काहीच नाही, एकदम सिंपल आहेत आता हे इथून. आणि समोर कटोरी 2 काय 3 शिवलेत प्रिन्स कटचे आणि बाकीचे कटोरी शिवलेले आहेत. त्यानंतर हा जांभळ्या कलरची साडी आहे आणि त्यावरती असा रेड कलरचा हा ब्लाऊज पीस निघालाय आणि त्याला स्टोन होते म्हणून जास्त काय असा मोठा डीप गळा घेतलेला नाही. जेवढे स्टोन होते ना तेवढे स्टोन गळा स्टिच केलेला आहे, कारण त्यांना बोटनेक वगैरे आवडत नाही, तर मग मी असं बोटनेक वगैरे टाकला नाही, कारण बोटनेक टाकला असता तर ही जी डिझाईन आहे ही खाली गेली असती आणि वरतून प्लेन आला असतं. पण त्यांना जास्त आवडत नाही म्हणून म्हटलं मग जाऊ दे, सिम्पलच थोडासा लहान का गळा होईना पण सिम्पलच शिवलेला बरा म्हणून मी असा ते तयार केलेला आहे. आणि हा साधा आहे बिना अस्तरचा. त्यानंतर हे पण साडीवरचाच आहे बघा, तर याची पायपिंग आहे केलेली आणि समोरून कटोरी आहे. तर ह्या पूर्ण ब्लाऊजची उंची मी 15 इंच घेतलेली आहे आणि छातीचं माप आहे त्यांचं तसं 42 इंच, 40-42 इंच आहे. आणि ही कटोरीचं आहेत, हा पण कटोरीचा आहे. त्यानंतर हा पण कटोरीचा आहे. त्याला प्रेस केल्यामुळं खूप छान फिनिशिंग आली आणि पायपिंग कॉटन असल्यामुळे पायपिंग खूप छान आलेली आहे याची. आणि कॉटनची साडी असल्यामुळे एकदम छान असा फिनिशिंगमध्ये बसलेला आहे हा ब्लाऊज. त्यानंतर आता एक नवीन ट्रेंडची साडी आली होती बघा, एकदम प्लेन साडी आणि त्यावरती असा स्टिच काय म्हणतात डिझाईन केलेला गळा, पूर्ण ब्लाऊज. ही बाईला डिझाईन होती, लांब बाही आली असती ही जर डिझाईन केली असती तर, पण लांब बाईमध्ये मग त्यांचं चेस्टचं आणि उंचीचं माप बसेना गेलं म्हणून मग मी काय केलं, शॉर्ट बाही केली आणि जो उरलेला कापड आहे तो असा बॅक साईडला घेतला आणि गळ्याला अशा प्रकारे हे फ्लावर आहेत ते लावले आणि ब्लाऊज पूर्ण बसवला. त्यानंतर हे कॉटनचे पीस आहेत, 4 पीस होते त्यांचे कॉटनचे, 2 पहिले दाखवले मी तुम्हाला आणि हे 2 आहेत. तर हे असे 4 आहेत एकूण कॉटनचे पीस, कशावरती पण कोणत्या पण साडीवरती घालायला. तर हे असे ठेवल्यामुळं थोडंसं हे झालेलं आहे. आणि हा एक आहे, सगळ्या कॉटनच्या साड्या आहेत, एक दोनच साडी आहे ती साधी आहे बघा. हे 1, 2, त्यानंतर हा एक 3, त्यानंतर हा 4, हा 5, 6, 7, हा साधा आहे, 8, 9 आणि हा कॉलरचा एक 10, असे हे एकूण 10 आणि हा एक साधा आहे बिना अस्तरचा, हे एक 11. तर असेच 10 ब्लाऊज मी हे पूर्ण अल्टर आणि स्टिच करून झालेले आहेत. याला हुक वगैरे लावलेत, हात शिलाई वगैरे पूर्ण कंप्लीट झालेत. त्यांना म्हटले पण येऊन घेऊन जा, आता ते येतीलच आज नाही तर उद्या, तर जसं त्यांना पॉसिबल झालं तसं येतील आणि घेऊन जातील. तर तुम्हाला अशा प्रकारे ब्लाऊज शिवता येतात, पण त्यामध्ये छोट्या छोट्या अडचणी जर येत असतील तर मी 4 ते 5च्या मध्ये मी लाईव्ह व्हिडिओ घेत असते. छोट्या मोठ्या ज्या गोष्टी मला जर अनुभवायला भेटतात त्या मी तुम्हाला दाखवत असते. तुम्हाला जर त्या पाहायच्या असतील तर आपल्या ह्या Sakhi collection YouTube या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की माझा व्हिडिओ किती वाजता 4 ते 5च्या दरम्यान येतो, तर येईल आणि तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टी शिकायला भेटतील. तर आता भरपूर मोठा झालेला आहे हा व्हिडिओ. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. मला पुढचे ब्लाऊज स्टिच करायचे आहेत. तर धन्यवाद. सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील.